नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी घरकुल लाभार्थ्यांची नवीन यादी जारी करण्यात आलेली आहे. यासाठी चाळीस हजार रुपयाची प्रथम किस्त लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित केलेली आहे. आपणही जर घरकुलसाठी अर्ज केला असाल तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आलेल्या यादीमध्ये आपलं नाव आहे की काय हे आपण स्वतःच्या मोबाईलद्वारे एका मिनिटामध्ये चेक करू शकता. तर ही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला झटपट सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती जाऊन सर्च बारमध्ये P M A Y G dot G O V dot in या पद्धतीमध्ये टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर येणारी जी काही वेबसाईट आहे त्यामधील शासनाची ही पहिली अधिकृत वेबसाईट आहे, यावरती आपण क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या पद्धतीमध्ये हा पेज ओपन होत आहे. यानंतर पेजच्या उजव्या बाजूला तीन डॉट लाईन मध्ये आपल्याला मेनू बार दिसत आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बरेच काही आपल्याला ऑप्शन दिसत आहे. तर यामध्ये दोन नंबरवरती आवास सॉफ्ट लिहिलेला आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बरेच ऑप्शन दिसत आहे. Data entry report, F T O tracking, e payment, performance index. तर आपल्याला रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. इथे A B C D E F G H I अशा ब्लॉकमध्ये तपशील दिलेला आहे. तर आपल्याला पेजच्या खाली एच या ब्लॉकमध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे राज्याची निवड करायची आहे. राज्याची निवड केल्यानंतर आपल्या जिल्ह्याची निवड करायची आहे. जिल्ह्याची निवड केल्यानंतर आपल्याला तालुक्याची निवड करायची आहे. तालुक्यानंतर आपला जो काही ग्रामपंचायत आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला इथे वर्ष निवडायचं आहे, आपली वर्ष निवडायचं आहे. तर यामध्ये पंचवीस सव्वीस हा वर्ष आपण निवडायचा आहे. त्यानंतर कोणत्या घरकुल योजनेमध्ये आपण नोंदणी केली होती किंवा अर्ज केला होता त्याची इथे तपशील दिलेला आहे. तर आपण त्याची निवड करायची आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे कॅप्चा दिलेले आहे. तर कॅप्चामध्ये दिलेल्या संख्येची बेरीज अथवा वजाबाकी आपल्याला करणे आहे आणि आलेला उत्तर कॅप्चामध्ये टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुमच्या गावातील जेवढे काही घरकुलचे लाभार्थी आहेत त्यांचे सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी निवड झालेली आहे, त्यांचे या यादीमध्ये नाव आलेले आहेत. तर या योजनेमध्ये आपल्याला किती निधीचं वितरण आहे हे सुद्धा यामध्ये दिलेलं आहे, या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या घरकुल लाभार्थ्यांची यादी आपण मोबाईलद्वारे पाहू शकता. तर दिलेली माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.